नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. I C I C I bank ह्या लीडिंग जी बँक आहे, ह्या बँककडून, प्रायव्हेट सेक्टरमधली बँक आहे, यांच्याकडून फोन बँकिंग ऑफिसर या पदासाठी मुंबई सेक्टरसाठी फ्रेशरसाठीची भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात. इथे पाहू शकता, as a phone banking officer you get an opportunity to engage with customers across segments. म्हणजे ऑनलाईन जे आहे फोन बँकिंगसाठीची जी नो जाहिरात आहे ती देण्यात आलेली आहे, पोस्ट आहे. याच्यानुसार पाहू शकता, बँकिंग जर्नीमध्ये कस्टमर्स कस्टमर्सला तुम्हाला फोन बँकिंगद्वारे संपर्क साधायचा असतो. याच्यामध्ये भरपूर जे ऑप्शन आहेत त्याच्याबद्दलची माहिती आहे. रिस्पॉन्सिबिलिटीज पाहू शकता. क्वेरी रिसो रिसोल्युशन आहे. याच्यामध्ये काय आहे? Handling and resolving customer complaints over the phone in a timely manner. म्हणजे फोनवर फोनद्वारे कॉल कॉलिंगद्वारे कस्टमरचे जे इश्यू आहेत, म्हणजे resolving the customer complaints, complaints असलेल्या सॉल्व करायचे आहेत, क्वेरी रिसोल्युशन. त्याचबरोबर कस्टमाइज सोल्युशन ऑफरिंग आहे, providing customers with relevant products and services to help with their suitable needs. त्याच्याबद्दल त्याच्यानंतर uphold our values, build products that fair to customer and fair to the bank. त्याच्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री बँकिंग जी आहे ती प्रोव्हाइड करण्यासाठी offer products based on customer needs while collaborating with other teams in the bank for suitable product offerings. याच्याबद्दलची सर्व्हिस आहे फोन बँकिंगसाठीची. याच्यानुसार ट्रेनिंग देण्यात देण्यात येणार आहे. याच्यामध्ये support bank broad training efforts to improve staff knowledge as well as continuously enhance referral results and cross selling. म्हणजे सेलिंग जी आहे, सेल्स ऑफिसरसारखी जी आहे ती सुद्धा असणार आहे याच्यामध्ये फोन बँकिंग ऑफिसरसाठी. त्याचबरोबर याच्यासाठीची तुमची जे ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंगसुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. याच्यामध्ये पाहू शकता, अधेरन्स अँड कॉम्प्लायन्स आहे, being compliant with the information security norms, quality process norms हे महत्त्वाचं आहे. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर चांगलं कम्युनिकेशन स्किल आहे, म्हणजे रिटन आणि लेखी आणि बोली तोंडी हे कम्युनिकेशन स्किल असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर customer service skills, making a customer feel valued by actively listening the customer grievances, म्हणजे कस्टमर स्किल्स असणे आवश्यक आहे. अनुभव असेल तर इतकंच चांगलं आहे. त्याचबरोबर synergize with team, willingness to work with various teams for on ground support and deliver enables as required. Proactivity पाहू शकता, address customer concerns concerns by providing the viable solution. Location आहे, जॉब लोकेशन मुंबई असणार आहे. कमीत कमी एक्सपिरियन्स फ्रेशर अप्लाय करू शकता. त्याचबरोबर जास्तीत जास्त पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक आहे. अप्लायसाठीची लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. ही अप्लाय नावाची लिंक जी आहे अधिकृत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इनसाठी लॉग इन करायचं आहे, पहिल्यांदा साईनअप करायचं आहे. साईनअप केल्यानंतर जे पुढच्या प्रोसेससाठी जी phone banking officer Mumbai section select करून त्या पद्धतीने तुम्हाला अर्ज जो आहे तो सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने I C I C I बँकसाठीच्या phone banking officer या पदासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.